नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज मी व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे की चप्पल चोरीला जाणं शुभ की अशुभ, गेली काय करायचं, तर या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण त्याआधी एक कोलगेट स्माईल ताईसाठी सगळ्यांची जरुरीची आहे. हसत जगा. कोणतीही चोरी ही अशुभ मानली जाते, पण चप्पल चोरी ही शुभ मानली जाते. आपल्या घरातनं काही चोरीला गेला अशुभ मानलं जातं का, तर त्याच्या पुढं काही ना काही दुःख म्हणजे पैशाचा लॉस हे ते आपल्या पुढं ठेवलेलं असतं. पण मंदिरात चप्पल जर आपली चोरीला गेली तर त्याचे शुभ संकेत आहेत हे मानावं. मंदिरात शनिवारची चप्पल चोरीला गेली तर त्याहून ते शुभ आपल्याला लक्षण आहे हे मानावं. याचा अर्थ असा होतो की वाईट दिवसातनं लवकर आपली सुटका होणार आहे. शनी महाराज आता आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत. ज्या काही वाईट वेळा होत्या, जे काही आरोग्य बिघडलेलं होतं, जे काही होतं ते आता सुधारणार आहे, या प्रकारचा याचा अर्थ होतो. चप्पल चोरीला जाणं हा अशुभ लक्षण नाही तर शुभ लक्षण आहे. त्यातल्या त्या देवळात आणि शनिवारी चप्पल चोरीला जाणं हे अतिशुभ लक्षण आहे, कारण आपली संकटातनं मुक्ती होणार असती, वाईट दिवसातनं मुक्ती होणार असती, आजारपणातनं मुक्ती होणार असती. यासाठी चप्पल चोरीला जाणं हे शुभ मानलं जातं. परंतु शनीचा वास हा आपल्या पायामध्ये आहे, त्यामुळं कोणत्याही प्रकारे चप्पल चोरीला गेली तर तिथनं दुसरी चप्पल घालून येणं हा त्याचा उलटा अर्थ होतो की आता तुम्हाला आर्थिक संकटांना तोंड द्यायचंय, आता तुम्ही आजारी पडणार आहात, आता तुमची कामं ठप्प होणार आहेत. म्हणून लक्षात ठेवायचं, चप्पल चोरीला जाणं हे शुभ आहे समजायचं. भले आज घेतलेली, माझ्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा हे घडलेले की आज घेतलेली चप्पल उद्या चोरीला जाते, तर त्यावेळी न त्या तीनशे रुपयासाठी दोनशे रुपयासाठी मन कुजबुजण्यापेक्षा आनंदी व्हायचं की आपली साडेसाती गेली, आता आपल्याला चांगले दिवस येणार आहेत. पण चुकून सुद्धा दुसऱ्याची चप्पल उचलून आणायची नाही. हेच नियम तुम्ही घरामध्ये सुद्धा पाळा. एक चप्पल, एक तुमच्या टॉयलेट बाथरूमची चप्पल जर सोडली तर एक चप्पल घरातल्या दोन महिला वापरतायत, घरातली दोन मुलं वापरतायत, दोन हे वा-, हे करू नका. पायामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असतात, त्या ऊर्जा एकमेकाची चप्पल घातल्यावर एकमेकामध्ये जातात. त्यामुळं कुणीही कुणाच्या चप्पल वापरू नयेत, आपली चप्पल आपणच वापरावी. चुकून सुद्धा कुणाच्या चप्पलमध्ये पाय घालून सुद्धा बघू नये, कारण त्या लोकाच्या अंगातल्या निगेटिव्ह एनर्जी या आपल्या शरीरात शिरतात आणि त्यांची जी फळं असतात भोगायला त्यांना दिलेली देवानं ती आपल्या नशिबी येतात. त्यामुळं कोणाचीही चप्पल कधीही घालू नये. दुसरी गोष्ट, पायात शनी असतो म्हणून सांगते की कुणालाही सहजासहजी आपला आपण जन्म दिलेलं मूल सोडून कोणालाही सहजासहजी आपल्या पाया पडू देऊ नये किंवा पायाला स्पर्श करून देऊ नये. एक फुटावरनं लांबनं रामराम करा, नाहीतर नमस्कार करा, हे समजावं. का तर आपल्या पायाला टच जेव्हा कोणी करतं त्यावेळी आपली चांगली कर्म त्यांच्या नशिबाला जातात. म्हणून मुलांना हे नका, आजी आजोबा आई वडील या लोकांना तुम्ही डोकं टेकून नमस्कार करायला शिकवा, पण डोकं पायावर नाही टेकवायचं, तर त्यांच्या समोर जमिनीवर टेकवायचं, जमिनीवर हात टेकवायचे. आणि आपले आई वडील जे आहेत त्यांना फक्त आपण त्यांच्या अंगठ्याला, आई वडील आणि गुरु, आजी आणि आजोबा ही लोकं अशी आहेत की त्यांच्या आपण अंगठ्याला स्पर्श करून मग नमस्कार करावा. पण बाकी कोणत्याही लोकांच्या, मोठ्या माणसांच्या नमस्कार करताना पायाला स्पर्श करू नये, तर जमिनीला त्यांच्या समोर स्पर्श करावा आणि तिथून नमस्कार करावा. म्हणजे आपल्याला आप-, पॉझिटिव्ह आपण राहतो. लोकांच्या निगेटिव्ह ऊर्जा, माणसं भले आपल्यापासून मोठी असो पण ती किती पापी आहेत किंवा किती काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळं लग अशा व्यक्तींकडनं नमस्कार करून घेऊ नये, कोणाची चप्पल कधी घालू नये. तर तुम्हाला आज कळलं असेल की, अ, चप्पल चोरीला जाणं शुभ आहे की अशुभ. त्याचबरोबर वर मा-, वरती दिलेल्या नंबरवरती बऱ्याच ऑफर चालू आहेत. कम्युनिटीसुद्धा एक दोन वाजता चेक करत जा, ऑफर मी तिथं टाकत असते. तर वरती दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे मी तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती देऊ शकेल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.